Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. 17 वर्षीय अल्पवयीन मुलीशी प्रेमाचे संबंध, तरीही दुसऱ्या मुलीशी लग्न करण्याची तयारी. यातून दोघात वाद. मुलीचा मित्राच्या मदतीने खून केला. तिचा मृतदेह दिवे घाटात टाकून दिला. यानंतर 15 दिवसांनी दुसऱ्या मुलीशी लग्नही केलं. 56 दिवस मुलगी बेपत्ता असल्याने पोलीस व नातेवाईकही हैराण होते. अखेर खुनाचा उलगडा झाला आणि लोणीकंद पोलिसांनी दोघांनाही बेड्या ठोकल्या. ही घटना फुलगाव येथे घडली. बालाजी रामराव हिंगे वय 25 वर्ष व त्याचा मित्र सचिन संजय रणपिसे वय 26, दोघेही राहणारे फुलगाव यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बालाजी व त्या मुलीचे प्रेम संबंध होते, तरी बालाजी हा दुसऱ्या मुलीशी लग्न करण्याच्या तयारीत होता. 2 महिन्यांपूर्वी ते बरोबर बाहेर गेले. त्यांचा वाद झाल्याने त्याने तिचा सरळ खूनच केला. मुलगी बेपत्ता झाल्याने कुटुंबियांनी 2 नोव्हेंबर 2024 रोजी पोलिसात तक्रार दिली. पोलीस व नातेवाईक दोन्ही शोध घेत होते, मात्र तिचा तपास लागत नव्हता. यामुळे सर्वच हैराण होते. सर्व बाजूच्या तपासानंतर 56 दिवसांनी त्या मुलीचा खून झाल्याचा व मृतदेह दिवे घाटात टाकल्याचा सुगावा लागला. दोघांनाही ताब्यात घेऊन पोलिसांनी मृतदेह शोधलाय. 28 डिसेंबर रोजी तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. ही घटना कळताच फुलगाव मधील ग्रामस्थ हादरले. त्यांनी हळहळ व्यक्त केली. ही कामगिरी परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणीकंद पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार, तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे व त्यांच्या पथकाने केला. तिचा खून केल्यानंतर त्यांनी तिचा मृतदेह 2 दिवस एका वाहनात ठेवला. नंतर दोघे जण मृतदेह दिवे घाटात कुठे टाकता येईल याची पाहणी करू लागले. नंतर पोत्यात भरून त्यांनी मृतदेह दिवे घाटात टाकला. परत तिकडे जाऊन त्यांनी 2-3 वेळा पाहणीही केली. अखेर उघडकीस आलंच. आरोपी बालाजी याने खून केल्यानंतर 15 दिवसात ठरलेल्या मुलीशी लग्न केलं. त्याने एका मुलीचा खून केलाय याची किंचितही कल्पनाही कोणाला आली नाही. ज्या मुलीशी लग्न झाले ते कुटुंबीयही याबाबत अनभिज्ञ होते. ही घटना उघडकीस येताच ग्रामस्थ अवाक झाले. त्या मुलीची शोकसभा गुरुवारी सकाळी आयोजित करण्यात आली होती. शोकसभा सुरू असतानाच ग्रामस्थ अचानक संतप्त झाले व त्यांनी आळंदी रस्त्यावर रस्ता रोको करून आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली. पोलीस आल्यानंतर रस्ता रोको मागे घेऊन निवेदन देण्यात आले. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.